प्रत्येक श्वासात तू. एके दिवशी आर्यन त्याच्या वडिलांच्या बिझनेसच्या कामासाठी पुण्याहून बाहेरगावी जात असतो. तो गाडी चालवत असतो. वातावरण ठीक असतं. पण अचानक रस्त्यात त्याची गाडी बंद पडते. तो गाडी ठीक करण्याचा प्रयत्न करतो, पण आजूबाजूला त्याला कुठलंही गॅरेज दिसत नाही. त्यातच अचानक खूप मोठा पाऊस सुरू असतो आणि जोरदार वारे वाहू लागतात. पावसामुळे आणि अंधारामुळे त्याला काहीच स्पष्ट दिसत नसतं. थोडं पुढे गेल्यावर त्याला एक लाईट दिसते आणि तिथे एक घर असल्याचं त्याला समजतं. अशा परिस्थितीत मदतीसाठी तो त्या घराकडे जातो. तो घराचा दरवाजा ठोठावतो. आतून थोडा वेळ काही आवाज येत नाही, पण मग हळूच दरवाजा उघडतो. दारात अदिती उभी असते. तिला पाहून आर्यन क्षणभर थबकतो. आता पुढे काय होतं? अदिती आर्यनला बघून काय विचार करते? आर्यन तिला मदतीसाठी काय म्हणतो? अदिती दारात एका अनोळखी तरुणाला पाहून क्षणभर घाबरते. पावसाने तो पूर्णपणे भिजलेला असतो आणि त्याच्या चेहऱ्यावर काळजी आणि थकवा स्पष्ट दिसत असतो. ती त्याला प्रश्नार्थक नजरेने बघते. आर्यन थोडा संकोचून बोलतो, माफ करा, मी तुम्हाला त्रास दिला. माझी गाडी थोडी दूर बंद पडली आणि अचानक खूप मोठा पाऊस सुरू झाला. इथे जवळपास दुसरं घर दिसत नाही. मला थोडी मदत मिळू शकेल का? त्याचा आवाज थकलेला पण विनम्र असतो. अदिती काही क्षण त्याच्याकडे बघते. तिच्या मनात थोडी भीती असली तरी पावसात पूर्णपणे भिजलेल्या आणि अडचणीत असलेल्या या तरुणाला पाहून तिला त्याची दया येते. ती त्याला घरात येण्याचा इशारा करते. या, आत या, अदिती हळू आवाजात म्हणते आणि त्याला बाजूला सरकायला सांगते. आर्यन घरात येतो. अदिती त्याला घरातल्या हॉलमध्ये घेऊन जाते. ती त्याला एक टॉवेल देते आणि म्हणते, तुम्ही हे घ्या आणि केस पुसून घ्या. थंडी वाजत असेल तुम्हाला. आर्यन टॉवेल घेतो आणि आपले केस आणि चेहरा पुसतो. त्याला थोडं बरं वाटतं. तो अदितीकडे बघून म्हणतो, धन्यवाद, तुम्ही खूप मदत केली. अदिती थोडी लाजते आणि हलकीशी हसते. काही हरकत नाही, इतक्या पावसात कुणीही अडचणीत येऊ शकतं. त्यानंतर अदिती त्याला विचारते, तुमची गाडी कुठे बंद पडली आहे आणि तुम्ही इथे म्हणजे या भागात काय कामासाठी आला होता? आर्यन तिला तिच्या वडिलांच्या बिझनेसच्या कामाबद्दल सांगतो आणि गाडी बंद पडल्याचा प्रकारही सांगतो. तो तिला हे देखील सांगतो की त्याला या भागात कुणी ओळखीचं नाही. अदिती त्याला सहानुभूती दाखवते. अरे देवा, म्हणजे तुमचा खूपच त्रास झाला. आता पाऊस पण थांबायचं नाही नाव नाही घेत आहे. ती खिडकीबाहेर बघते.
काही क्षण शांतता पसरते. अदितीला आता आर्यनची भीती वाटत नसते. त्याचा शांत आणि सभ्य स्वभाव तिला जाणवत जाणवला असतो. मग अदिती त्याला विचारते, तुम्ही चहा किंवा कॉफी घ्याल का? थोडं बरं वाटेल तुम्हाला. आर्यन तिच्याकडे कृतज्ञतेने बघतो आणि म्हणतो, हो नक्कीच, चहा मिळाला तर खूप छान वाटेल. अदिती त्याला किचनमध्ये घेऊन जाते आणि चहा बनवायलाच लागते. आर्यन हॉलमध्ये एका सोफ्यावर बसतो आणि घराकडे निरखून बघतो. घर खूप सुंदर आणि शांत असतं. त्याला अदितीच्या आवडीनिवडीची झलक घरातल्या सजावटीतून दिसते. चहा पिताना त्याच्यात आणखी बोलणं होतं. ते दोघेही एकमेकांना त्याच्याबद्दल थोडं जास्त सांगतात. आर्यनला अदितीचा साधेपणा आणि तिची बोलण्याची पद्धत खूप आवडते. अदितीला आर्यनचा समजूतदार स्वभाव आणि त्याची बोलण्यातील स्पष्टता आवडते. नकळत त्यांच्या डोळ्यांची भेट होते आणि दोघांनाही एक वेगळीच भावना जाणवते. आता या पहिल्या भेटीत त्यांच्यातील संवाद आणखी कसा पुढे जातो, पाऊस कधी थांबतो, आर्यनला त्याच्या गाडीची व्यवस्था करता येते का आणि या भेटीचा त्यांच्या भविष्यावर काय परिणाम होतो, ह्या हे नेक्स्ट पार्टमध्ये पाहू.